तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. काल मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण की काय झालं माहिती आहे का, अन्वीला झालेत चिकन पॉक्स, म्हणजे कांजण्या वगैरे म्हणतात ना, कांजण्या, अजून काय आमच्याकडे कांजण्या म्हणतात, ते झालेलं असल्यामुळं काय झालं माहिती आहे का, त्याचं खूप स्ट्रिक्टली पाळले जातात नाही का गोष्टी. म्हणजे तुमच्याकडं कसं पाळलं जात नाही माहीत नाही, पण जे जुने लोक सांगतात ना त्यानुसार, म्हणजे डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे बाहेर वगैरे खेळायला सोडायचं नाही, दुसऱ्या मुलांना होतील, त्यामुळे तिला बाहेर सोडता येत नाही. तिला खूप नाही का बोर झालेलं आहे, खूप बोर झालं आहे तिला. मग मी तिला आपले कलर आणून दिले, तिच्याकडचे कलर संपले होते, मग कलर पेन्सिल वगैरे आणून दिले, म्हणजे तिला बोर होणार नाही, ती कलर करत बसेल, भांडी कुंडी खेळेल. आणि मला सुद्धा बाहेर पडता येत नाही आहे, मिस्टर गावाला गेलेले असल्यामुळं, नेमकं नाही का रिलेटिव्ह वारल्यामुळं, त्यामुळं माझ्यासाठी सुद्धा हा आठवडा खूप म्हणजे सात दिवस ते वाढत राहतं. चार फोडाचे कधी चाळीस झाले समजून पण नाही आलो नाही का. आधी आम्हाला वाटलं ते किडा वगैरे चेंगरून गेले आमच्या तिकडे म्हणतात ना, पण नंतर नंतर वाढायला लागल्यावर कळालं, एवढं कशाला लक्षात येतंय. आणि त्यामुळं तिची काळजी पण मला घ्यायची आहे. पण आपलं सप्टेंबर महिन्यात काय प्लॅनिंग करायचं आहे ना, ते सप्टेंबर महिन्यात काय प्लॅनिंग करायचं आहे ना ते मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे मी काय प्लॅनिंग करणार आहे, त्याच्यातलं तुम्ही काय काय करणार आहे हे कमेंट करून सांगायचं आहे. आता मी काय काय करणार आहे सांगते तुम्हाला. मी महिनाभर कसलीच साखर खाणार नाहीये, कसलीही ना साखर ना गूळ. आता एखाद्या भाजीला गूळ वगैरे लागतो ना त्याच्यामध्ये टाकणार, पण स्वतःहून असं साखरेचं गुळाचं बाहेरची मिठाई बाहेरचा पदार्थ कोणताही खाणार नाही. पहिलं, कोणताही महिनाभर गोड पदार्थ मी किंवा साखर अजिबात खाणार नाही. दुसरं म्हणजे मी महिनाभर ज्वारीची, बाजरीची, मक्याची, नाचणीची आलटून पलटून जसं जमेल तसं भाकरी खाणार आहे. चपाती फक्त मी मंगळवारी संध्याकाळी, म्हणजे ज्या दिवशी माझा उपवास असतो, मी माझं प्लॅनिंग सांगतेय, तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला माझ्यासारखं करायचं असेल तर तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही तुम्ही काय करणार आहे प्लॅनिंग ते सांगू शकता. पण महिन्याच्या शेवटी जे वजन बघणार आहे मी, तर डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करते वजन, तुम्ही सुद्धा तुमचं मोजू शकता रोजच्या रोज. तर मी महिनाभर, पहिली कंडिशन, मी महिनाभर साखर खाणार नाही आहे. दुसरं, मी महिनाभर भाकरी खाणार आहे. आता ते चार दिवस चपाती खाणार आहे ते सोडा, म्हणजे मी महिनाभर भाकरी खाणार आहे, ज्वारीची, बाजरीची, मिक्स कडधान्याची, मल्टीग्रेन भाक, म्हणजे तुम्हाला कशी खायची तशी तशी खाणार आहे. मला मिक्स भाकरी आवडत नाही, कारण मिक्स थालीपीठाचं पीठ मी केलेलं असतं आणि त्याचं मी ऑलरेडी थालीपीठ करते, त्यामुळे मी त्याची भाकरी सेपरेट करत नाही. तिसरं म्हणजे बाहेरचा कोणताच विकतचा, बाहेरचा विकतचा म्हणण्यापेक्षा बाहेरचा कोणताच पदार्थ जो घरात येतो, पॅकेटमध्ये असतो, आपले चिप्स असू द्या मैद्याचे किंवा काय आणून चटपट चटपट आपण खातो, कोणताच बाहेरचा पदार्थ खाणार नाही. मला इच्छाच झाली वडापाव खाण्याची तर मी घरात वडा खाईल, पण मी पाव खाणार नाही. वडा सॅम्पल करून खाईल, मिसळ खाण्याची इच्छा झाली नुसती मिसळ खाईल, पण मी पाव मैद्याचा कोणताच पदार्थ महिनाभर खाणार नाहीये. ही तिसरी गोष्ट झाली, लक्षात घ्या. पहिली साखर नाही, दुसरी म्हणजे ज्वारीची बाजरीची कोणतीही भाकरी खाणार आहे महिनाभर. तिसरी गोष्ट म्हणजे मी बाहेरचा कोणताच पदार्थ खाणार नाही. आता चौथी गोष्ट, चौथी गोष्ट म्हणजे रोज महिन्याचे तीस दिवस असतात, आपण एकविसाव्या दिवशी परत प्लॅन चेंज करतो, तुम्हाला माहिती आहे. तर महिन्याचे तीस दिवस मी सांगतेय, एकवीस दिवस करायचे, बावीसव्या दिवशी थोडासा स्लाइटली आपण चेंज करतो, पण महिन्याचे तीस दिवस मी रोज दहा हजार पावले चालणार आहे. आता ज्या दिवशी मी सांगितलं होतं दहा हजार पावले चालण्याची, त्या दिवशीपासून तुम्ही प्रॅक्टिस करायला सुरुवात केली असेल, सुरुवात केली नसेल तरी उद्यापासून सुरुवात करा. पहिली पाच चाला, सात चाला, तिसऱ्या दिवशी तुम्ही दहा कव्हर कराल. वेळ कसा काढायचा ते आपलं आपण बघायचंय. मी सुद्धा नऊ तासाची ड्युटी करते, झोपते, घरातली कामं करते, सगळं स्वयंपाक, झाडू पुसण्यापासून सगळं मीच कामं करते, तरी मी दहा हजार पावले जर चालत असेल तर तुम्ही सुद्धा चालली पाहिजेत. नऊ तासाच्या वरची ड्युटी जर असेल तुमची, असते कोणत्या कंपनीमध्ये ठिकाणी, तरी पण तुम्ही चालत बोलत स्वयंपाक करत कशीही तुम्ही दहा हजार पावले कंप्लीट करायचे आहेत. दहा हजार पावले फास्ट कंप्लीट करायला दीड तास लागतो, स्लो कंप्लीट जर स्लोली चालत असाल तुम्ही तर दोन तास लागतात. तर तुम्ही कसं करायचंय ते तुमचं तुम्ही बघा. आपल्याला जर आपल्या स्वतःसाठी वेळ काढता येत नसेल तर मग आपलं अर्थच नाही आहे ना आयुष्याचा, काय उपयोगच नाही आहे. आपल्याला भरपूर जगायचं आहे आपल्या मुलांसाठी, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःसाठी वेळ तुम्ही काढलाच पाहिजे. आता पाचवी गोष्ट, पाचवी गोष्ट म्हणजे तेल रेग्युलर जेवढं वापरता त्यापेक्षा थोडंसं कमी करायचंय. रेग्युलरला तुम्हाला मी तुम्हाला एक आयडिया सांगते मी कसं करते. मी आधी काय करायची, तेलाचा डब्बा आणायची. ही पाचवी आपली गोष्ट आहे, पाचवा रूल आहे आपला, म्हणजे माझा, तुम्हाला त्यातलं काय फॉलो होतंय ते बघा. मी तेलाचा डबा आणायचे आणि खपाखप बाटल्यांमध्ये ओतून काढायचे. मला अंदाजच यायचा नाही की मी महिन्याभरात तेल किती खाते. मग मी काय केलं, दोन डबे केले. म्हणजे एक बॉटल आहे ती माझी तेलाची आहे, ती एक लिटर तेल म्हणजे एक किलोचं तेलाचं पॅकेट असतं बरोबर, ते तेलाचं पॅकेट त्याच्यामध्ये ओतलंय. आणि पावशेर तुपाचा एक डब्बा ठेवलेला आहे, पावशेर दुधा तुपाचा डब्बा सुक्या भाजीला किंवा थालीपीठ पराठे आपण करतो का नाही त्याच्यासाठी मी तूप वापरते. सुक्की भाजी आणि त्याच्यासाठी आप्पे वगैरे काय असतील त्याला थालीपीठ पराठे ह्याच्यासाठी तूप वापरते. आणि ग्रेव्हीच्या रेग्युलरच्या भाज्यांना मी तेल वापरते. म्हणजे शरीराला एकाच गोष्टीची सवय होऊ नये म्हणून तूप पण वापरते, तेल पण वापरते. मला स्वतःला दीड तेलाची बॉटल आणि अर्धासा, आता अन्वी असल्यामुळे थोडंसं तूप वगैरे जास्त लागतं आणि तिला तळून स्कूलमध्ये कधी कधी काही काही द्यावं लागतं. तरी पण मला मी माझं सांगते, आम्ही दोनच घरात राहतो आणि माझे मिस्टर पण जिम वगैरे करतात, त्यामुळे ते पण असं जास्त तेलकट पदार्थ खात नाहीत. तर दीड तेलाची बॉटल आणि एक पावशेरपेक्षा जास्त तूप. तुपाचं प्रमाण मोजता येत नाही मला, कारण मी काढत असते घरून, सासूबाई देतात ते, पण एवढं अंदाजे मला गेलेला आहे. तर तुम्ही पण तसं एक फिक्स ठेवा रुटीन आपलं की कसं करायचं ते. तर <laughs> बस बाळा, पाचच मिनटं बोलणार आहे. तिला ते क्लीन करावं लागते दिवसातून दोन तीन वेळा, तीन वेळा केलं आहे, सकाळपासून एकदा कर केलं आहे, आता अजून करायचं आहे दुपारी. तर ते औषध लावायला लागते, इचिंग होतं आहे ना ते, त्यामुळं. तर मला काय सांगायचं आहे की पाचवी गोष्ट ही आहे की तेलाचं प्रमाण. आता जी सहावी गोष्ट आहे ती भरपूर जणं नाहीत करू शकत, मी स्वतः नाही करत आहे, पण ज्यांना करायचं असेल त्यांच्यासाठी, मी करणार नाही आहे तुम्हाला सांगते, ज्यांना करायचं आहे ना ते करू शकतात. भात भात अजिबात खायचा नाही, किंवा खाण्याची इच्छा झाली तर लिंबा एवढा भात ताटाला खायचा आहे. मी स्वतः रात्रीचं भाताशिवाय काय खात नाही. भात पचायला जड असतो, पण तुम्ही जर योग्य पद्धतीनं भात केला, म्हणजे मी कसा करते भात माहिती आहे का, त्याला दोन तीन वेळा धुवून घ्यायचं भाताला, पूर्ण धुवून घ्यायचं, जोपर्यंत पांढरं पाणी दिसत नाही ना तोपर्यंत धुवून घ्यायचं. आणि पांढरा भात जर करायचा असेल तुम्हाला, पांढरा भात, तर तुम्ही उकळवायचा पाण्यात, आपला मिठाच्या लिंबाच्या पाण्यात उकळवायचा, तूप टाकायचं आणि सगळा भात गाळून घ्यायचा, स्टार्च सगळं निघून जातं. आणि जर मसाले भात किंवा पुलाव जर करायचा असेल तुम्हाला तरी पण सगळ्या भाज्या वगैरे तुम्ही उकडून घ्यायच्या. मी रेसिपी शेअर करणार आहे आता, मी प्लॅनिंग पण सांगते मी कसं करणार आहे, तुम्हाला हळूहळू दिसेल. फक्त एवढ्या आठवड्यामध्ये थोडंसं नाही करणारच आहे मी, असं काय नाही. मी रेसिपी करताना काय होतं माहिती आहे का, रेसिपी करायचं काय नसतं, मोबाईल लावल्यावर अलीकडचं सकाळची असते घाई, सगळा किचन वट्टा साफ करावा लागतो, मग कुणी कमेंट करू नये बाई तुझा आजूबाजूला पसारा पडलाय, म्हणून मी असं करते. तर मला हे सांगायचं आहे की मसाले भात करताना सुद्धा भात वेगळा असा शिजवून घ्यायचा आहे ऐंशी टक्के, आणि सगळे मसाले आपले भाज्या वगैरे परतल्या का नाही, कशाचा भात तुम्ही करत असाल, सोयाबीनचा करताय, मटकीचा करताय, तो करताना आपल्याला फक्त ते शिजवलेलं सेपरेट ऐंशी टक्के भात टाकायचं आहे, पाणी काढलेला, स्टार्च गेलेला, मग थोडंसं त्यातली त्यात कमी परिणाम होतो, म्हणजे वजन वाढण्यासाठी किंवा पचनासाठी जास्त पचायला वेळ लागत नाही. हा जो सहावा मुद्दा आहे तो तुम्ही कोण कोण फॉलो करणार आहे ते कमेंट करा. मी स्वतः नाही फॉलो करणार आहे, कारण मला भात इतका आवडतो, इतका आवडतो, मी सगळं सोडू शकते पण मी भात नाही सोडू शकत, नाही म्हणजे नाही. तर हा आपली सहावी गोष्ट आहे जी तुमच्यावर डिपेंड आहे की करायची की नाही करायची. फोन येत होता सारखा, सॉरी. तर महिन्याभराचं हे प्लॅनिंग आहे माझं. आता तुम्ही त्याच्याबरोबर कसं करणार आहे ते कमेंट करून नक्की सांगा. घरामध्ये तुम्ही मुगाची डाळ, मसुरीची डाळ, तुरीची चालते, तुरीची डाळ, छोले, हरभरे, आपला राजमा, चना, सोयाबीन, अजून काय म्हणू शकता तुम्ही, म्हणजे कडधान्य डाळी आणून ठेवा. कधी पनीर आणायला लागेल, पनीर तर ताजंच आणतो आपण, कारण शरीराला प्रोटीन्सची गरज आहे. आणि फायबर्स जर म्हटले तुम्ही तर सलाद खायचं आहे. सलाद ज्यांना आवडतच नाही, ज्यांना सलाद आवडतच नाही त्यांनी टोमॅटो तरी खा. टोमॅटो आणि बीट, मला स्वतःला बीट आवडत नाही तरी मी बीट खाते, पण गाजर तरी गोड लागतं. तुम्ही गाजर, काकडी, कांदा, टोमॅटो ह्याची अगदी छान पद्धतीने जरी कोशिंबीर बनवून खाल्ली ना, तुम्हाला जसं आवडतं तसं. आता मला कोशिंबीर म्हणलं ना तर फक्त कांदा आणि काकडीचीच आवडते, मग मी कांदा आणि काकडीचीच कोशिंबीर करते. आणि बीट आणि गाजर हे मला एवढं आवडत नाही, म्हणजे त्यातली त्यात बीट आवडत नाही, तर मी काय करते माहिती आहे का, बीटचे काप तो कापून घेते, पटापट पटापट बीट चावून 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 खाते, म्हणजे तोंड आपलं ते चव आपल्याला आवडत नाही. त्याच्यानंतर मी गाजर गाजर चावून घेते, नाही का, चावून खाते. त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी पिते आणि त्याच्यानंतर मी जेवणाला सुरुवात करते. म्हणजे तोंडाची चव माझी बिघडते, मला आवडतच नाहीत, नाही आवडत कुणाकुणाला, मला फळं वगैरे जास्त आवडत नाहीत, पण मी कधीतरी मग त्याच्याऐवजी काहीतरी दुसऱ्या ऑप्शनला खाते. फळं खाल्ली पाहिजेत. गोडची इच्छा, भयंकर गोडची इच्छा होते ना तेव्हा फळ खायचं. मला फळांमध्ये जर सांगितलं ना तर फक्त अननस, पेरू आणि जे गावची फळं असतात ना ते असतात, त्याचं तर नाव कोणी कशामध्ये घेतच नाही. आपली बोरे, कारे, जांभळे असली फळं आवडतात. मला काय माझी चॉईस अशीच आहे, अशी कुणाकुणाची आहे कमेंट करून सांगा. आपली मला ना प्रत्येक गोष्ट साध्या पद्धतीने आणि जे आहे ते खरं सांगायला आवडतं. उगाच मी सांगत नाही की हे हे बाबा ह्याचं हे आहे ह्यानं हे मिळतं असं नाही. आपल्याला भरपूर ऑप्शन्स असतात, एवढे ऑप्शन्स आहेत म्हणल्यावर देवाने जे एवढं गोष्टी बनवल्यात प्रत्येकातून काहीतरी मिळतं म्हणूनच बनवल्यात ना. त्यामुळं मी असं नाही की मी हेच खाल्लं पाहिजे तेच खाल्लं पाहिजे. शरीराला प्रोटीन मिळण्याशी मतलब, मग ते कशातून मिळो, असं नाही की अंड्यातूनच, नॉनव्हेजमधूनच, पनीरमधूनच, ह्याच्यातूनच मिळणार असं काही नाही. सोयाबीनमधून सुद्धा भरपूर प्रोटीन मिळतात. त्यामुळे कशातून प्रोटीन मिळतात हे महत्त्वाचं नाही आहे, प्रोटीन पोटात जाय जात आहेत आपल्या ते महत्त्वाचं आहे.
प्रोटीन अति प्रमाणात प्रोटीनसुद्धा घ्यायचे नाहीत, किडनीवर परिणाम होतात, लक्षात घ्या. किडनीवर म्हणजे मेटॅबॉलिझम आपला पचन सं-, संस्था आहे त्याच्यावर सुद्धा ताण येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अगदी नुसतंच प्रोटीन खायचे आहेत, काहीच कार्बोहायड्रेट्स घ्यायचे नाही आहेत, फायबर्स घ्यायचे असं नाही आहे. शरीराला प्रत्येक गोष्टीची गरज असते, पूर्णपणे तेल सोडायचं आहे असं नाही आहे. फक्त साखर ही विष आहे, ते शरीराला आपल्या शरीरामध्ये अजिबात टाकायचं नाही आहे. मैदा कसा बनवतात त्याची प्रोसेस बघा. आजचा व्हिडिओ जरी लेंदी होत असला, मोठा होत असला तरी त्याच्या मागे एक गोष्ट आहे की तुम्ही पूर्ण जर प्लॅन समजून घेतला ना तर नक्की महिनाभर तुम्ही जर फॉलो केलं, मला प्रत्येक गोष्ट माझी ऐकून घेतली, प्रत्येक गोष्ट तुम्ही मला बघत बसा, मी म्हणत नाही तुम्ही मला फॉलो करा, तुमचं तुम्हाला माहीत आहे. फक्त चार पाच गोष्टी पाळायच्या आहेत की ह्या पाच गोष्टी आपल्याला साखर मी सांगतेय मी काय काय करणार आहे, तुम्ही कमेंट करायचे तुम्ही काय करणार. मी स्वतः सांगते मी साखर सोडणार आहे, बाहेरचा कोणताच पदार्थ मी खाणार नाही आहे, मैद्याचा वगैरे आपले बिस्किट वगैरे तसलं काहीच खाणार नाही आहे. महिनाभर मी भाकरी खाणार आहे एक्सेप्ट उपवासाच्या दिवशी. महिनाभर मी संध्याकाळचा भात मी खाणार आहे असं म्हणत नाही, मी खाते, तो काही मी सोडणार नाही आहे. तुम्ही सोडणार आहे का कमेंट करून सांगा. पाचवी गोष्ट म्हणजे मी रोज दहा हजार पावले चालणार आहे. आणि सहावी गोष्ट मी विसरून गेले. अशा आपल्या सहा गोष्टी होत्या. तर ह्या सहा गोष्टी आहेत त्या मी पाळणार आहे, तुम्ही आधी ऐकल्या असतील. ह्या सगळ्या मी पाळणार आहे, तुम्ही काय पाळणार आहे ते कमेंट करून सांगा. आता ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतंय की खूप भूक लागली तेव्हा तुम्ही एक ग्लास पाणी प्या, त्याच्या पंधरा मिनिटांनी विचार करा की आता लागली आहे का भूक. जर लागली असेल तर ती भूक असते लागलेली, नसेल लागली तर ती क्रेविंग्स असते तुम्ही गोड सोडल्यामुळे, एवढं लक्षात घ्या. अजून दुसरं लक्षात ठेवायचं म्हणजे तुम्ही तेलाचं आणि तुपाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित डब्यामध्ये मोजून मापून आपल्याला गोष्टी खायच्या नाही आहेत. हे बघा, ज्या दिवशी तुमच्या घरी पाहुणे येतील त्या दिवशी तुम्ही तुम्ही जसं पाहुण्यांना लागतं जास्त तेलाचं तशा तेलाच्या प्रमाणात भाजी करा. तुम्ही तेल साईडला काढून भाजी खा. ओके, पाहुणे आलेत त्यांच्यासाठी तुम्ही चपात्या बनवा, तुमच्यासाठी तुम्ही भाकरी थापा. अगदीच भरपूर गडबड असेल तर त्या दिवशी खा खा मी खाणार आहे असं मी सांगते तुम्हाला. आता कसं होतं, कुणी कमेंट करतं की मी तू सांगते तसं का फॉलो करू, तर नाही, मी माझे एक्सपिरियन्सेस तुमच्याबरोबर शेअर करते, मी व-, माझं वजन तुमच्याबरोबर रोज शेअर करते आणि तुम्हाला कळते की माझ्या वजनामध्ये किती बदल झालेला आहे. काल माझं वजन मे बी सदुसष्ट पॉईंट नव्वद असं काहीतरी भरलं होतं, पण आता कालचं माझं कमी का भरलं मला माहीत नाही, अचानकच हे अन्वीच्या टेन्शनमध्ये किंवा अन्न पण जात नाही तसं आपलं मुलं आजारी असल्यावर, त्यामुळे मे बी भरलं असेल. पण नॉर्मली माझं आता वजन अडुसष्टवर आहे, तुमच्यासमोर होती तेव्हा सत्तरवर होतं. जर्नी माझी चौऱ्याऐंशीपासून सुरू झालेली आहे आणि अगदी हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं आहे. पटकन मला दहा किलो वजन कमी करायचं आहे, दहा किलो वजन महिन्याभरात कसं कमी करायचं, वीस किलो कसं कमी करायचं, हा आपला माझा स्वतःचा वैयक्तिक हे चुकीचं आहे.
मी कधीही तुम्हाला माझ्या इन फ्युचरसुद्धा हेडिंगमध्ये असं दिसणार नाही की मी माझं दहा किलो कसं कमी केलं नाही. महिन्याला अडीच ते तीन किलो हे हेल्दी Weight Loss आहे. Weight Loss करायचं आहे आपल्याला, फॅट लॉस करायचं आहे आपल्याला. Weight Loss करायचं आहे म्हणजे फॅट्स कमी झाले पाहिजेत, इंचेस कमी झाले पाहिजेत, आपले कपडे आपल्याला लूज झाले पाहिजेत. तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघा, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो कमी दिसतोय का, काय कशामध्ये फरक दिसतोय का? नाही, उलट मी आधी वेगळे होते, माझा पूर्ण चेहरा फुगलेला होता. आता माझा चेहरा कसा झालाय कमेंट करून सांगा. ज्याचे फॅट, चीनचे फॅट आहेत ना, ते लोक म्हणतात की असा व्यायाम केल्याने कमी होतात, तसा कमी, ठीक आहे होत असतील, पण माझं म्हणणं आहे तुम्ही जेव्हा एक्सरसाइज करता, तुम्ही व्यवस्थित सगळं फॉलो करता, खाणं पिणं व्यवस्थित घेता, प्रोटीन व्यवस्थित घेता, ॲटोमॅटिक तुमच्या शरीरामधली सुरुवात वजन कमी होण्याची इथून होते. अन्वीचे केस आमच्या कापलेले आहेत कारण तिच्या डोक्यामध्ये सुद्धा फोड येणार आहेत. काय माझ्या पिल्लाचं कसं तोंड दिसतंय बघा. तर बस बाळा, अंगाला टच नको व्हायला तुझ्या. तर असं आहे. तर मी वेळ काढून व्हिडिओ बघितला आहे. ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांनी कमेंट करून सांगा की तुम्ही काय काय फॉलो करणार आहे, तुम्ही यातल्या कोणत्या गोष्टी पाळणार आहेत. सहा गोष्टी कुणीतरी खाली लिहा, मी पिन करते त्यांना, कुणीतरी लिहा. खूप जणांनी लिहिलं, एखाद्यालाच वर के पिन केलं तर राग मानू नका, कुणीतरी लिहा. मला असं झालंय की तुमच्या कमेंट क वाचून वाचून मला असं वाटायला लागलं की खरंच तुम्ही माझ्या घरी आलाय किंवा तुम्ही तुमच्याशी रोज रोज बोलते असं. आणि कोणतरी फोन नंबर वगैरे म्हणत होतं, तसं अलाउड असतं का मला माहीत नाही. आणि खरंच मला ना अजिबात सुद्धा खरंच वेळ नसतो, इतकं माझं रुटीन बिझी असतं ना, पण मला स्वतःला बिझी ठेवायला आवडतं. का सांगू का, डोक्यामध्ये इतर वाईट विचार येण्यापेक्षा आपलं आपलं कामात गुंतलेलं बरं असतं नाही का. तुम्हाला जरी वाटत असेल ना की तुम्हाला स्ट्रेस येतोय वगैरे, तुम्ही तुमचं मन दुसरीकडे भरकटवा, घरातलं काहीतरी पसारा काढून ठेवा. मी आज सगळा काल अन्वीमुळं मला आता घरातच बसावं लागलं, सगळा मी पसारा काढलेला आहे, सगळं पसारा सगळं व्यवस्थित किचन आवरून ठेवलं नाही का. तर हे होता आपला आजचा व्हिडिओ. तर एक सप्टेंबरपासून मी काय करणार आहे, लाँग व्हिडिओमध्ये आपले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतातच, कारण कसं आहे नवीन युजर्स असतात त्यांना पण प्ल प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे आणि तुम्हालासुद्धा प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे. मी माझ्या स्वतःचे एक्सपिरियन्सेस त्यात वेगवेगळ्या पद्धतीने शेअर करत आहे. तर तो साडेसातला आपला व्हिडिओ असतो. शॉर्ट व्हिडिओ जर म्हटला तर शॉर्ट व्हिडिओमध्ये सात वाजता संध्याकाळी जो असतो तो मिनी ब्लॉग असतो. मी दिवसभरात काय खाल्लं आहे ते आणि माझं वजन मी दाखवते. आणि दुपारच्या एकच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपी दाखवते, बरोबर. तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रोज एक कोणती तरी रेसिपी दाखवणार तुम्हाला, ती तुम्ही बघायची आहे. कधी भाजीची दाखवणार, कधी नाश्त्याच्या पदार्थाची दाखवणार. म्हणजे भाजी माझ्यामुळे मला तुमच्या ज्या पॉझिटिव्ह कमेंट येतात ना त्याच्यातूनच मला खूप आनंद मिळतोय.
एकही निगेटिव्ह कमेंट आलेली नाही आहे आणि मी एक्सपेक्ट पण करत नाही मला निगेटिव्ह कमेंट आली. जर तुम्हाला माझं बोलणं आवडतच नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघू नका, पण निगेटिव्ह कमेंट करू नका. खरंच समोरच्याला तुम्ही प्रोत्साहित करायला शिका, तुम्हाला ॲटोमॅटिक प्रोत्साहन मिळेल. तुम्हाला जर त्याची चूक वाटत असेल तर तुम्ही त्याची चूक सांगा, पण चांगल्या भाषेत सांगा. नक्की आपल्याला आयुष्यात बदल बघायला भेटेल की आपण दुसऱ्याशी चांगलं वागल्यावर सगळं चांगलंच होतं. युनिवर्ससुद्धा बघत असतो, लक्षात घ्या की आपण कसं वागतोय. तर जेवढं चांगलं वागाल तेवढं चांगलं होतं आपलं. तर चला, तर thank you, bye bye. छान राहा, चालत राहा. उद्यापासून मी माझं असं प्लॅनिंग शेअर केलं आहे तुम्हाला काय करणार आहे, तुम्ही तुमचं प्लॅनिंग शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.